नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका भाजीविषयी, एका वनस्पतीविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओ दिसणारी ही वनस्पतीमध्ये शेतात किंवा माळरानावर उगवणारी, तण म्हणून उगवणारी अशी ही भाजी आहे, जिचं नाव तांदुळजाची भाजी असं आहे, हिला म्हणतात. यालाच इंग्रजीमध्ये Amaranthus spinosus किंवा Amaranthus viridis असंही म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते नक्की सांगा. आपल्या खेडेगावामध्ये ही भाजी लहान असताना हाटून किंवा तव्यावर परतून केली जाते. ही खूप चविष्ट असते आणि कुठे कुठे ही भाजी चिरचिरा किंवा माठ अशाही नावानं ओळखली जाते. हिरवीगार अशी पानं असलेली ही भाजी, हिला लांबसडक अशी कणसासारखी दिसणारी तिची फुलं, यामुळे ही वनस्पती लवकर ओळखता येते. अतिशय लहान म्हणजे केसांच्या आकाराची लहान लव किंवा काट्या यावर दिसत असतात. भारत देशातील सर्व राज्यात आणि सर्वत्र म्हणजे शेतीत वगैरे माळरानावर आपण म्हटलं तसं ही आढळणारी ही वनस्पती भाजी म्हणूनच वापरली जाते, ती खाल्ली जाते, ती आहारात वापर तिचा केला जातो. तर मित्रांनो, आपल्याला ह्या भाजीची ओळख तर पटलेलीच आहे. तर आता आपण या भाजीचे उपयोग, फायदे आपण जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करू. ही भाजी खाल्ल्याने शरीरातील रक्त वाढतं, हाडं दणकट म्हणजे मजबूत होतात, त्वचेचे काही विकार असतील, आजार असतील तर तेही कमी किंवा दूर होतात. आणि काही ठिकाणी ह्या भाजीचा वापर औषध बनवण्यातही केला जातो. स्त्री आणि पुरुष या दोघांनी या भाजीचं सेवन करायला हरकत नाही, कारण यामध्ये ए आणि सी ही जीवनसत्व मोठ्या प्रमाणात दिसतात आणि लोह, कॅल्शियमसुद्धा या भाजीतून भरपूर प्रमाणात आपल्या शरीराला मिळत असतात. तेव्हा या भाजीचं आवर्जून सेवन करायला हवं. ही आपल्या शेतामध्ये आपल्याला उपलब्ध होत असते. हे असे लहान केसाच्या आकाराचे ह्याला काटे येत असतात आणि ही लहान असताना ह्याला अशी फुलं येत नाहीत आणि त्याच वेळेस हिचा भाजीसाठी मोठ्या प्रमाणात वापर केला जात असतो. मीही अनेकदा ही भाजी खाल्लेली आहे. आपणही आपल्या आहारात हिचा वापर करा. निसर्गात सहजासहजी उपलब्ध असलेली हे भाजी आपण आपल्या आहारात आणू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. नमस्कार.